रोल.
आदरणीय बाबा आढाव यांच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. ते समाजसेवक होते. त्यांनी अनेक आंदोलन श्रमिकांची या राज्यामध्ये केली आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला. परंतु काल त्यांनी जे केलेलं जे आंदोलन होतं, या आंदोलनानं माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा अनेक शंका खऱ्या अर्थानं निर्माण झालेल्या आहेत. EVM machine हे काँग्रेसच्या काळामध्ये आलं, त्या काळामध्ये बाबा आढावांना हे EVM machine योग्य आहे असं दिसत होतं का, हा एक मला पडलेला प्रश्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिला तर मुस्लिम बहु एरिया ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणची मतं ही महायुतीच्या विरोधामध्ये पडलेली दिसून येत आहे. मग मुस्लिम बहुला जिथं होता त्या ठिकाणची जी EVM machine होती, ही मशीन योग्य चाललेली होती का? या मशीनला त्यावेळी काय गडबड करावीशी असं का वाटलं नाही? म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, आदरणीय बाबा आढाव यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून महाविकास आघाडी महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करत आहे. हे आता यातून स्पष्ट झालं. त्यांना भेटी द्यायला येणारे नेते जर पाहिले तर निश्चितपणानं आगीत तेल कोण ओततंय हा महाराष्ट्र चांगला ओळखतो.